इलेक्शनमुळे काहीतरी झालेलं दिसतं इथं. पोलीस वगैरे लय गा गाड्या लागल्यात पार्किंगला. हा लय भारी जिम करतो रे. हाय हाय जीव आहे अंगात दोन त्याच्यात फसला का. गाईज मगाशी पोलीस कमी होते, आता वाढलेत पोलीस. इतके पोलीस झालेत ना, रस्ता पॅक झालाय पूर्ण. जिकडं बघा तिकडं पोलीस पोलीस झाले. Welcome to my new vlog. आलाय माझा मित्र सोहम. आता आम्ही निघतोय कॉलेजला, टाकतोच तुम्हाला व्हिडिओ. चालू आहे. गाईज सबस्क्राईब करा, इंस्टावर फॉलो करा, लाईक करा, शेअर पण करा. गाडी बिडी बघावं लागणार आधी. गाडी चालू आता कॉलेजला. कालच्या सारखी व्हिडिओ काढतोच मी तुम्हाला, नाही का. हे बघा आपले ट्रिपचे कसे चालले. आमच्या इथली पोर लय भारी आहेत. तो कालचा झेंडा तर नाही घेतला आम्ही, कारण आता अलाउड नाही प्रचार करायला. शेवटचा दिवस होता काल, कालचा झेंडा नाही घेतला आम्ही, तसाच ठेवलाय.
बघा मग पुढं आता काय होते काय नाही.
बघा आता पुढे अहमदाबाद गेलो परत स्टार्ट करतो मी ब्लॉग, तर बंद करतो. इथं रेल्वे गेटवर थांबलोय, पुढे गेलो काढतो ब्लॉग. चाललो त्या अहमदाबाद गाईज. मरण ट्रॅफिक झालता लय, म्हणजे लय ट्रॅफिक झालतं गाईज इथं. तरी काढली गाडी, दोन तीन मित्र भेटले आम्हाला आमचे, हे मित्र होते आमचे. इतकं ट्रॅफिक झालं ना गाईज, काय सांगू तुम्हाला. कशी तरी काढली गाडी. ते आम्ही आता जातो, एक पंधरा मिनिटात पोहोचतोय आम्ही कॉलेज पाशी. कालच्या सारखं करतो मी, ब्रेक मध्ये व्हिडिओ काढतो. जर ऑफ पिरियड असलं तर मोबाईल घेतो वरती मी, कॉलेजमध्ये क्लासमध्ये घेतो, मग तिथं गेले व्हिडिओ काढतो. बघा अहमदाबादला व्ह्यू इथून. आता मी गाडी जरा ड्रायव्हरला देतो माझ्या, मी ब्लॉग काढतो. मग चालू राहू दे व्हिडिओ. इकडं सोड. आता मी घेतली गाडी, एवढंच मला होते. कॅमेरा बिमेरा उलटा फिरवत नाही, फेस रिव्हील नाही करायचं होतं तो. तर जाऊ दे जाऊ दे आता काय.
आलोय आम्ही जरा मध्ये. बीएमडब्ल्यू आले आडवे आम्हाला. कोण येतो बीएमडब्ल्यू वाला बघ जरा. नको रे गाडी पिसू.
हो हो ठोकली ना.
हा. ते काय म्हणून पैसे दे एवढे तेवढे द्या. पाच मिनिट थांबायचा प्लॅन चालू आहे गाईज आमचा.
कारण की लय थंडी आहे.
कुठेतरी थांबू म्हणतोय. लय लवकर निघालो आम्ही कॉलेजसाठी. व्लॉग बिग रस्त्यात म्हणलं व्लॉग बी काढून जरा आमचा. लवकर निघालेलो. थांबतो इथं पुढे जाऊन दोन मिनिटं, मग जरा व्हिडिओ व्हिडिओ काढतो इथं पुढं. गाईज तुम्ही सबस्क्राईब नाही करत, लाईक नाही करत, फॉलो नाही करत, करत जावा गाईज. कालच्या ब्लॉगला चांगला सपोर्ट आला तुमचा, पण तुम्ही व्ह्यू नुसते दिले, लाईक नाही केले, सबस्क्राईब नाही केलं. काय लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब पण करा.
भाऊ आपण पी एस फाय घेऊ डायरेक्ट गेमिंग चॅनल. हा
माझा मित्र म्हणते पी एस फाय घेऊन खेळायला.
ते नवीन पण जर तुम्ही जर सपोर्ट केला
थोड्या दिवसांनी मग आमचं गेमिंग थोड्या दिवसांनी गेमिंग चॅनल पण दिसेल आमचं तुम्हाला. काय माझा नाही, मित्राचा दिसेल, मित्राचा.
जर तुम्ही जर सपोर्ट केला तर आम्ही लवकरच तुमच्यासाठी गेमिंग चॅनल घेऊन येऊ.
हा
आणि जर तुम्ही सपोर्टच नाही केला तर मग काय राव, तुम्हाला व्हिडिओ पण नाही बघायला भेटणार ना ब्लॉग.
असं बोलते आमचा मित्र. तर काय त्याचं,
त्यामुळं लाईक आणि सबस्क्राईब करा हा, आणि आपलं चॅनल ग्रो करत लवकर.
हा
चला भेटू पुढे.
तर काय तर काय जे ना याचं नाव आहे ना सोम आहे. त्याला मी कधीपासून मित्र मित्र म्हणतोय, तर आता मी याला सोमच म्हणतो. मी तसं तर त्याला तारूच बोलतो, कारण त्याचं नाव आडनाव तारू आहे. पण आता ते तुमच्या समोर तसं बोललो म्हणून मी त्याला सोम बोलतो आजपासून.
चला हे बघा पुढं आता.
हा बघा पुढं आता मी तुम्हाला दाखवतो.
अरे इथं थांबायचं होतं राव आपल्याला.
हा इथं थांबतो आता दोन मिनिटासाठी आम्ही.
चल पुढं पुढं थांब.
पुढं थांबू जाऊ दे.
बघा आता पुढं काय होतंय.
तर हा सोम आहे ना माझ्या शाळेतला मित्र आहे. ते आता त्याचं लेट ऍडमिशन झालं कॉलेजमध्ये, पण आता कॉलेजचा पण मित्र झालाय माझा.
कॉलेज नाही पहिल्यापासून मित्र ते.
हा पहिल्यापासूनच मित्र आहे आम्ही, पण शाळेतला मित्र होतो, आता कॉलेज मधला पण मित्र झालाय तो.
आता कुठं थांबायचं, तिकडे थांबायचं का इकडे?
त्या कॉर्नरला थांबतो
गेलेलं पण मग कुठं होईल?
काही दोन मिनिटं पॉज करतो, मित्राला फोन लावायचा मला, परत स्टार्ट करतो.
जाईल.
आम्ही इथं पाच मिनिटासाठी म्हणलं जरा व्हिडिओ व्हिडिओ काढू. मित्र पण येतोय, थांबलो इथं. मित्र पण बसलाय गाडीवरती. आता मित्र आलो निघतो आम्ही, भेटू मग कॉलेजमध्ये. तोपर्यंत बाय. आम्ही कॉलेजला तो मित्र म्हणला जातो मी, तुम्ही जावं म्हणला, मी येतो म्हणला. मग आम्ही चाललो आता.
आणि तो तो मित्र तसाच करतो दरवेळेस, आम्हाला थांबायला लावतो, तो काही येत नाही. आम्ही ठरवलं आमचं आम्हीच निघतो आता.
हा व्ह्यू बघा तुम्ही पुढचा.
इथला व्ह्यू बघा काही. इथला आम्ही फोटोशूट करतो दरवेळेस आले इथं. येताना केलं तर करन फोटोशूट. या रोडचं नाव डीपी रोड आहे गाईज. या रोडला सगळे डीपी रोडच बोलते. कॉलेजच्या जवळचा रोड आहे आमचा. पोहोचलोच पाच मिनिटात आम्ही.
आता उठली होती गाडी राव.
हा
काल गाडी
हा गोळ सोमनी गाडी लावली, पण पेट्रोल लॉकची चावीच काढायचं विसरलाय तो. आता गेला इथं. पेट्रोल लॉकची चावी काढत आता. दिसत असेल तुम्हाला. ठीक आहे, सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, कमेंट करा. कालच्या व्हिडिओला जसा तुम्ही सपोर्ट दिला तसा या व्हिडिओला पण सपोर्ट द्या, नाही का? कॉलेजमध्ये काहीतरी आज इलेक्शनमुळे काहीतरी झालेलं दिसते बहुतेक. हा सरळ करून काढायचं. ये इलेक्शनमुळे काहीतरी झालेलं दिसते इथं. पोलीस वगैरे लय गा गाड्या लागल्यात पार्किंगला. आम्हाला गाडी लावायला सुद्धा जागा नाही आहे. कशी बशी जागा भेटली, लावली तिथं गाडी. हे चल खालून ये इकडे चल.
नशीब आपण एवढे लवकर आलो, मग बाहेर गाडी लावायला लागली.
आम्ही लव आम्ही लवकर आलो म्हणून आम्हाला जागा भेटली, नशीब. आता दुसरी पोरं त्यांना जागाच नाही गाईच.
आता बुले कुठं लावतो काय माहित. आता बुले कुठं लावतो म्हणून हे इथं जिम करत बसू राव.
गोले काय माहित कुठे लावतो आता. आता आम्ही चाललोय जिमकडं, सोम आणि मी.
तिथे भाऊ तिकडे कुठं चालला जिम?
तिकडे आणि ती मोठी जिम उघडी का बघू.
अरे नसेल.
सोम म्हणते जिम करू, तुम्हाला दाखवतो मी, थांबा पॉज करून. सोम चाललंय जिम करायला, आता बघू. हा लय भारी जिम करतोय रे. हाय हाय जीव आहे अंगात, दोनच याच्यात फसला का. चाललोय जिमकडे मित्रांनो. हा मित्र पण आहे.
कुठून जायचं रस्ता कुठून? तिथून आहे ना ग्राउंड मधून.
हा तिथूनच रस्ता आहे. मित्राची लय इच्छा चालू आहे जिम करू जिम करू, चाललोय. गाईज आलतोय जिम पशी, जिमच बंद निघाली. चाललोय पुढं आता कुठंतरी फिरायला. इथं कॉलेजच्या बॅक साईडला येऊन जागा होती थोडीशी, बसलोय. तो मित्र फिरतोय तिकडं, दिसतोय का गाईज? मगाशी पोलीस कमी होते, आता वाढलेत पोलीस. इतके पोलीस झालेत ना, रस्ता पॅक झालाय पूर्ण. जिकडं बघा तिकडं पोलीस पोलीस झालेत.
काय आता अलाउड नाही बाहेर.
तुम्हाला फ्लिप करतो. पोलीस आहेत, जिकडं बघा तिकडं पोलीस फिरतात. दिसले का? गाईज व्हिडिओ काढून देत नाही तर आम्ही बळच काढतोय व्हिडिओ, नाही का, लपून लपून. अजून पोलीस आले दोन तीन, काय माहिती काय विषय झालाय. इलेक्शनमुळं नाही का, इलेक्शन उद्या होईल, उद्या इलेक्शन आहे, त्यामुळं आजपासूनच तयारी चालू झाली यांची.
पूर्ण पार्किंग आमचं, पूर्ण पार्किंग पूर्ण भरलेले आहे. कॉलेजच्या गाडी नाहीच आहेत, म्हणजे कॉलेजच्या एक पण गाडी नाही, फक्त आमची गाडी आली आहे, दोन तीन पोरांची गाडी आहे, बाकी सगळ्या दुसऱ्याच नाही का पोलिसांच्याच गाड्या लावल्यात सगळीकडं. आत्ता आत्ता पोरं यायला लागल्यात कॉलेजची, आता इतके वेळ पोलिसच येत होती. व्हिडिओ तर तसं काढून देत नाही, आम्ही बळच काढतोय व्हिडिओ. अजून दोन तीन पोलीस आलेत. मित्र म्हणतोय गाडी बाहेर काढू, कारण फुल पॅक होणार आहे आता इथं.
इथं लावून टाकायचं पाहिजे.
बघतो गाडी निघाली काढतो.
बघू इकडे चावी दे.
मोकळ्यामध्ये आपली गाडी गाडी निघता निघत नव्हती, कशी तरी काढली गाडी. मी तुम्हाला व्ह्यू दाखवतो किती पार्किंगमध्ये किती गाड्या लावल्यात. दोनच मिनिटात किती गाड्या आहेत, कशी गाडी लावली असं आम्ही. एकदम तिकडं एकदम तिकडं कोपऱ्यामध्ये गाडी लावलेली, कशी तरी काढली गाडी आम्ही इथं.
इकडे कोपऱ्यात
आता लावली मोकळ्यामध्ये आमची गाडी इथं, इथून डायरेक्ट निघते आमची गाडी.
पण डायरेक्ट नाही
तो मित्र आतमध्ये तरफडायला लागलाय, तो आतमध्ये तरफडत त्याला आलोय उघडायला आम्ही. तर बघू काय रिॲक्शन येते त्याची. गाई झालाय ब्रेक, ब्रेक झालाय आता कॉलेजचा.
काय विषय हो?
फिरतो इकडे तिकडे आम्ही. माझ्याबरोबर एक मित्र आहे सोम, आपला तो गाडीवाला, माहितीच आहे तुम्हाला. प्ले ब्रेक कस तरी खाली आलोय फिरत फिरत. तो वर तो वर चाललोय, मॅडम तिकडून बघते आमच्याकडं, आम्ही गपचूप काढतोय ब्लॉग.
आणि तिथून मॅडम बघतीये हे काय सर पोलीस समोर
आणि कॉलेज सुटल्यावर भेटूच, नाहीतर आधीमध्ये ऑफ पिरियड असल्यावर काढतो मी ब्लॉग. तर बाय.
घरी चाललंय. आपण भाऊ ब्लॉगर आहे, ब्लॉग चालू एस एम जोशी भाऊ कॉलेज आहे.
साधा सुद्धा माणूस परत खाऊन गेलो, स्टार्ट करतो परत ब्लॉग. रस्त्याचा ब्लॉग टाकतो मग. एक फायनली गाईस आले, चायनीज भेळ आलेली या ठिकाणी. बंद कर गाईस, खाल्ल्यावर परत स्टार्ट करतो. चालू आहे, खाऊन लय तिखट लागलं, चायनीज लय तिखट होतं.
आपले नाही ते बायाला काय म्हणलं, वरची चटणी दिली कुठली दिली, खालची दिली, आयला मंचुरीची.
ते आम्ही त्याला शेजवान चटणी मागितली, ती कुठून काढली काय म्हणजे असली तिखट लागली ना आम्हाला, ती एवढी तिखट होती ना काय बोलू तुम्हाला. अजून डोळ्यात माझं पाणी येते तुम्हाला मित्रांनो. होतं तुम्हाला मी उद्या ना माझा तो क्लासचा मित्र दाखवतो, त्याचं नाव आर्यन घुले. त्याच्यामुळे आम्हाला क्लासला यावं लागते दररोज. तुम्हाला मी उद्या त्या ब्लॉग मध्ये दाखवतो, त्याच्या ब्लॉग मध्ये दाखवतो मी. जरा काल तुम्ही ब्लॉगला सपोर्ट केला तसं आजची पण ब्लॉगला सपोर्ट करा. आजचा ब्लॉग लय भारी आला, लय भारी. आम्ही कॉलेजमधली मस्ती वगैरे सगळी टाकली त्याच्यामध्ये.
आम्ही एका मित्राला आज एका रूम मध्ये कोंडलं होतं, तुम्हाला आधीच्या व्हिडिओ दिसलं असेल. तो अक्षरशः रडायला आलता, रडायला. त्यामुळे आम्ही गेलो, त्याला हे केलं, काढलं तिथून आम्ही त्याला. बघा इथला व्ह्यू, इथला व्ह्यू तर बघा आता तुम्ही.
इथला व्ह्यू दाखवतो आता पुढचा.
हे मागचं सगळं टिपू रोड म्हणते त्याला.
काय
इथला व्ह्यू दाखवतो तुम्हाला थांबून. हे बघा, इथं आम्ही कधी कधी येतो फोटोशूटला. हा वॉचमॅन आम्हाला काढून देत नाही फोटो. हा वॉचमॅन खडूस आहे.
तो वॉचमॅन बघा
हा मित्र गाडी चालवते मस्त, मी काढतोय ब्लॉग. बघा आता कंटिन्यू. ए अरे मला बसू दे की, आता पाडलं होतं मला यांनी.
हाडलेली
आम्हाला एकच रस्ता आहे आमचा जायला, दुसरीकडनं हाय रस्ता, दुसरीकडनं हाय रस्ता तो जो कसा खराब आहे रे जास्त तो.
गेलं ना पोलीस पोलीस धरून सांगतात. पोलीस
तर गाईज फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्ही सगळं करता पण कमेंट विसरता. कमेंट आणि शेअर, कमेंट बी करा, शेअर बी करा. चालू आहे आता. मित्र लिहिली गाडी चालू आहे म्हणलं आता मी थोडा वेळ ब्लॉग बनवतो, काढतो ब्लॉग. तर काहीतरी लग्न बिग्न वाटते दिसते बरं का, काहीतरी समारंभ दिसतोय, काहीतरी चालू आहे बरं का.
हो कसं चालू
तर गाईज कालचा ब्लॉग कसा वाटला तुम्ही कमेंट मध्ये सांगा मला. सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. बघा कसं निवांत कार्यक्रम सगळे इथं. आपण ब्लॉग बनवते वाटतं. इथे सगळे अमरावतीतले पब्लिक येऊन थांबते इथं, रिक्षावाले सगळे थांबतात, ट्रिप भेटतात म्हणून. आज तरी आज तरी मी कॉलेज मधला व्ह्यू दाखवलं होतं मला, पण तसं अलाउड नाही मोबाईल. गपचूप गपचूप मध्ये गेलतो आम्ही वरती, मोबाईल घेऊन तसं काढला. काहीतरी चालू वाटतं, टेस्टिंग चालू वाटतं. अरे बघून जाऊ थांब. गाईज कसली तरी टेस्टिंग चालू वाटतं इथं. हे मित्र थांबलाय माझा इथं गाडी घेऊन, तर म्हणलं थांबा आपण टेस्टिंग बघून जाऊ. थांबलोय त्याच्या बरोबर आम्ही. बघा अमरावती पोलीस आले वाटतं, जातो आम्ही.
खड्डा आहे का? खड्ड्यात रस्ता आहे.
ड्रायव्हर साठी एक लाईक झालंच पाहिजे काही.
तसं नाही, रस्त्यामध्ये खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे?
रस्त्यात खड्डा आहे.
खड्डे खड्ड्यात रस्ता आहे. बघ किती खड्डे आहेत.
गाडीचं पार दोन तुकडे झाले.
दोन तुकडे बसलो कसं मग आपण गाडीवरती काय बोलतोय अरे.
वयची बारी आली रे. तिथून वर जरा पत्तार गाडी चालू केली.
मित्र म्हणतोय गाडीत घोडा चाललाय कसा गाडीत घोडा बसेल.
पुढे सबस्क्राईब करा आपल्या चॅनल, भाऊच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बघा आता तुम्ही आता घरी चाललो. आता तुम्हाला उद्याच्या ब्लॉग मध्ये दाखवतो काही. चला आपण गाडी चालवतो.
भाऊ म्हणतोय तर प्लीज कराच. आले घर आता जवळ आलं. भाऊ म्हणतोय तर सबस्क्राईब आणि लाईक तर झालंच पाहिजे. दाखवतो माझं घर, तिथं घर आहे माझं तिथं. बघू शकता तुम्ही मित्र आपला सोम, याचं नाव सोम आहे बरं का याला. हा उद्या तुम्हाला उम- उद्याच्या ब्लॉगमध्ये माझा दुसरा मित्र दाखवतो, त्याच्यामुळे आम्हाला क्लासला उशीर होतो. बाय.